Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मागील सहा महिन्यांपासून दारू पिऊन वेळोवेळी केलेल्या मारहाणीच्या रागातून लाकडी दांडक्यानं आणि गळा आवळून एका जीवेठार मारण्याची घटना रासेगावच्या हद्दीमध्ये उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संदीप उर्फ बाळशीराम खंडे असा खून करण्यात आलेल्याचं नावे सुरेश मेंगळ आणि दिलीप उर्फ टपाल अघाण यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून चाकण पोलिसांनी एकास आणि गुन्हे शाखा युनिट तीनच्या पोलिसांनी एक आरोपीस अटक केली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद पवार यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील सहा महिन्यांपासून सुरेश याचा दूरचा मामा संदीप हा छोट्या मोठ्या कारणावरून लोकांसमोर वाकडे तिकडे बोलून मारहाण शिवीगाळ करायचा. त्यामुळे त्याचा राग अनावर झाल्यानं संदीपला कायमचे संपवण्याच्या उद्देशानं दिनांक अठरा सप्टेंबरला तो दारूच्या नशेत असल्यानं त्यास जास्तीच्या दारूचं आमिष दाखवलं. रासेगावच्या हद्दीतील मुंगसेवस्ती ओढ्याजवळील शेतात निर्जन स्थळी झोपवलं. दारू आणण्यासाठी जातो असं सांगत सुरेश यानं जवळचा मित्र दिलीप उर्फ टपाल आघाण याला सोबतीला घेतले. संदीप झोपलेल्या ठिकाणी येऊन टपाल यानं जवळ असलेल्या लाडकी दांडक्यानं संदीप उर्फ बाळशीराम याच्या तोंडावर लाकडी दांडक्यानं जोरजोरात मारहाण केली. त्यानंतर सुरेश यानं हातानं त्याचा जीव जाईपर्यंत गळा आवळल्यावर संदीपची पूर्ण हालचाल थांबल्यानंतर त्याला बाजूच्या झुडपात ढकलून दिलं. पुढील तपास चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड करीत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.